नमस्कार शेतकरी बंधूंनो, गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषी विज्ञान केंद्र कोसबाड येथे आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आपण मधुबनात आलेलो आहोत. आज आपण बघणार आहोत की सातेरी मधमाशीची पेटीचं हाताळणी कशी करायची. हाताळणीसाठी आपल्याला ह्या महत्त्वाच्या गोष्टी पाहिजे. याला बी वेल किंवा चेहरा संरक्षक जाळी म्हणतात. ही जर जाळी आपण वापरली तर आपल्याला मधमाशाचा डंक आपल्याला लागण्याची भीती नाही आहे. ही जाळी अशी आपल्याला घ्यायची असते आणि इथून हे आपण पॅक केलं की मधमाशी घुसणार नाही. त्यानंतर हे आपल्याला ग्लोव्ह जे आहेत हे आपल्याला लागतात, म्हणजे हाताला मधमाशी चावण्याची भीती राहणार नाही आहे. तर ह्या पद्धतीनं आपण ह्या ग्लोव्हचा उपयोग आपण करायचा आहे. हे जर ह्या जर गोष्टी आपण वापरल्या तर मधमाशीचा डंकापासून आपल्याला बिलकुल भीती राहणार नाही आहे आणि आपण सहज आपण मधमाशीचं काम करू शकतो, हाताळणी करू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला ही याला हायू टूल्स म्हणतात, हे लागणार आहे. एक चाकू लागत असतो, ब्रश लागत असतो, ह्या गोष्टी महत्त्वाच्या. एक रुमाल पाहिजे असतो, हा ब्रश आहे, एक हार्ड ब्रश आहे. त्यानंतर हे आहे धूर यंत्र आहे. जर माशा खूपच जर रागीट असेल तर आपण याच्यामध्ये धूर करून आपण माशांना थोडंसं शांत करू शकतो. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कधी कधी आपल्याला आग्या माशी किंवा इतर माशांची जर आपल्याला हँडल करायचं असेल तर त्यासाठी हा वेगळा सूट आहे, हा जॅकेट आहे, पूर्ण जाळीचं तीन लेअरचं जॅकेट आहे. हे जर घातलं तर आपण आग्या माशीचं सुद्धा काम करू शकतो याच्या पद्धतीनं आणि माशी डंक मारण्याची बिलकुल भीती राहत नाही. तर आपण ही सातेरी माशीची पेटी ही आपल्याला बघायची, त्याचं निरीक्षण करायचं आहे. हे निरीक्षण आपल्याला दर दहा पंधरा दिवसांनी करायचं असतं. सगळ्यात आधी हे पेटीचं इथे एंट्री गेट आहे, जिथून मासे आत जातात, हे आपण गेट आपण करून हे बाहेर ठेवतो आपण. त्यानंतर हळूवार हे जे वरचं जे झाकण आहे हे आपण काढून बाजूला ठेवतोय. आता या ठिकाणी माशा आहेत, हे आपण हाई टूलच्या साहाय्यानं ही बाजूला करतोय असं, आणि एक एक जी फ्रेम आहे ती आपण त्याचे निरीक्षण आपल्याला करायचं आहे की याच्यामध्ये माशांची संख्या किती आहे किंवा राणी माशीने अंडी घातलीत का, कोश आहेत का, मध वगैरे हे सगळे आपण याच्यामध्ये असं पद्धतीनं बघू शकतो. तर एक फ्रेम आपण बाजूवरती काढून ठेवूया, म्हणजे दुसऱ्या फ्रेम पण आपल्याला चेक करता येतील. आपण काढलो. त्यानंतर या शेजारची आपण ही पोळी आपण काढूया. आणखीन माशा भरपूर आहेत. याच्यामध्ये मला इथे नरांची अंडी कोश दिसतात, जी याच्यामध्ये जी बाहेर मोठी मोठी कोश दिसतात ती नर माशीची कोश आहे. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी राणी तयार होण्याची प्रोसेस आहे किंवा इथे होत असेल तर राणी घर हे खाली असतं, याच्यामध्ये दिसत नाही पण पुढे होऊ शकतं, हे आपल्याला बघायचं आहे. दुसरं याच्यामध्ये जी अंडी दिसतात का, अळी दिसतात का हे बघायचं आहे. अंडी आणि अळी आहे याचा अर्थ या पेटीमध्ये राणी माशी आहे हे तिचं लक्षण आहे, हे बघायचं. याच्यात महत्त्वाचं बघायचं म्हणजे की मेन पतंग ही एक कीड लागते पोळ्याला, ती लागली आहे का किंवा नाही हे बघायचं. मेन पतंग जी असतो त्याची अळी ह्या पोळ्यामधून अशी जात असते आणि ते पोळ्यामध्ये अशी लाईन दिसत असते, ते बघायचं. तसं जर असेल तर आपल्याला चाकूच्या साहाय्याने तेवढे पोळ्याचा भाग आपल्याला काढून टाकायचा असतो. ह्या गोष्टी याच्यामध्ये बघायच्या. आता याला मी ठेवून देतो. एका पेटीमध्ये आठ असे पोळे असतात. हा, इथे आपल्याला ही नर माशी सुद्धा दिसते, काळ्या रंगाची नर माशी, आणि बाकी सर्व ज्या दिसतात ह्या कामकरी माशा, ज्या पट्टे असतात त्या कामकरी माशा आणि काळ्या रंगाची नर माशी आणि राणी माशी ह्या पूर्ण पेटीमध्ये एकच राणी माशी असते. आता आपण बघूया, हे आपण बघितलं, इथे रुमाल ठेवायचा म्हणजे मग मधमाशा जास्त रागी इकडे तिकडे जात नाहीत, कारण ही माशी अंधारात राहणारी माशी. ही पेटी मी उचलतोय आणि इथे हा बॉक्स इथे बाजूला असं ठेवायचा. आता हा जो खालचा जो भाग आहे याला तळपाट म्हणतात. इथे कचरा असायला नकोय. इथे जर जास्त मेणाचा कचरा राहिला तर मेन पतंग नावाची जी काही कीड असते ती इथे अंडी घालते, तो पतंग अंडी घालतो आणि मेन पतंग ती आळी बाहेर पोळ्याला येत असते. तर हा जो कचरा आहे हा कचरा आपल्याला काढून टाकायचा आहे याच्यावरती. तर असं आपण हा कचरा काढून टाकतो आपण. हा तळपाट दर बारा दिवसांनी पंधरा दिवसांनी स्वच्छ करायचा असतो, हे आपल्याला काढायचं असतं. हे सगळ्यात महत्त्वाचं. इथे फटी वगैरे नको आहे, तळपाटाला फटी नको आहे, त्यामुळं पेटी घेताना सुद्धा तळपाटाला फटी नसलेली असेच पद्धतीनं असलं पाहिजे. हे आपण ठेवलं. आता या ठिकाणी आपण हे हा जो बॉक्स जो काढला होता तो पुन्हा आपण ठेवून देऊया. हे इन्स्पेक्शन आपल्याला रेग्युलर आपल्याला करायचं आहे. हे ठेवताना माशा आतमध्ये शक्यतो चेंदरला जाणार नाही ह्या तळपाट, हे आपल्याला थोडंसं खास, त्यामुळं असं पद्धतीनं आपण ठेवलं, हे ठेवलं. नंतर हे झाकण आपल्याला ठेवून द्यायचं आहे याच्यावरती. तर हे इन्स्पेक्शनमध्ये आपल्याला या गोष्टी आपल्याला बघायच्या असतात. आता ह्या <clears throat> याच्यामध्ये पूर्ण जेव्हा फ्रेम सगळ्या भरतील आठ फ्रेम, त्यावेळेस याच्यावरती एक डबा असतो, तो म्हणजे मधुकोटी, ती पण आपल्याला ठेवता येते. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे बघितलं, हे इथे हे एंट्री गेट, याला राणी गेट किंवा एंट्री गेट म्हणतात, हे आपणच ठेवायचे. ह्या पद्धतीने आपल्याला इन्स्पेक्शन करायचं. अजून एक महत्त्वाचं, ह्या पेटीवरती काही लाल मुंगळे वगैरे जाऊ नये त्यासाठी आपल्याला काळं तेल लावायचं. या वसाहतीमध्ये इथं पेटी ठेवली, इथं लाल मुंगळे कधी कधी वरती जातात किंवा काळे मुंगळे जातात, मुंगे जात मुंगे जातात, तर ते जाऊ नये त्यासाठी एक सोपा उपाय आहे. तर माझ्या हातामध्ये जी बाटली आहे याच्यामध्ये गॅरेजमधलं वापरलेलं तेल, म्हणजे जळालेलं जे गॅरेजचं तेल असतं, वंगण ज्याला म्हणतो, ते आपण घ्यायचं आहे. ते याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे ब्रशने आपल्याला ह्या बे बेसला इथे लावायचं आहे. हे जर लावलं आपण तर मग ह्या तेलाच्या तिथून लाल मुंगळे, काळे मुंगळे किंवा इतर काही जे कीटक आहे ते वरती जात नाही, जे माशांना त्रास देत नाही. तर हे आपल्याला आवर्जून करणं गरजेचं आहे. धन्यवाद.